यानंतर मी आमंत्रित करते कुमारी पल्लवी गुंजकर.
सागराचे पाणी कधी आटणार नाही, सूर्याचे तेज कधी मिटणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, सूर्याचे तेज कधी मिटणार नाही. एक जन्म काय, हजार जन्म झाले तरी बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझे विनम्र अभिवादन. आज सहा डिसेंबर रोजी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिन साजरा करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक भारताचे महान नेते होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशमधील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी मालोजी सकपाल हे होते, तर आईचे नाव आईचे नाव भीमाबाई होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणापासूनच खूप हुशार व महत्व महत्वाकांक्षी होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शालेय जीवनात अठरा तास अभ्यास करत असत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वातंत्र्य भारताचे पहिले कायदे मंत्री होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वीस वीस मार्च एकोणीसशे एकोणतीस रोजी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बडोद्या बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड यांच्या आर्थिक साह्याने परदेशात जाऊन M A P H D या अर्थशास्त्र विषयात या अर्थशास्त्र विषयात पदव्या पदव्या मिळवल्या व बॅरिस्टर बनले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ते सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या कालावधीत त्यांनी संविधान तयार केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस हे संविधान तयार करण्यासाठी लागले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे हिंदू धर्मातील महार या जातीचे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हिंदू धर्मातील असमानता, जातीभेद मान्य नव्हता. त्यामुळे त्यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूर येथे धम्मदीक्षा घेऊन बौद्ध धर्म स्वीकारला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण माणसाला माणूसपण मिळवून देणारे अलौकिक व्यक्तिमत्व म्हणून ओळखतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतातील जातीव्यवस्थेविरुद्ध जोरदार लढा दिला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा व संघर्ष करा असा अमूल्य संदेश समाजाला दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शिक्षणाला महत्त्व देत होते. त्यामुळे ते म्हणाले होते की शिक्षण हे वाघिणीचे दो दूध आहे, जो जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. त्यांचा भारतीय संविधानात सिंहाचा वाटा आहे.
अशा या थोर महामानवाचा सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी दिल्ली येथे त्यांच्या निवासस्थानी महापरिनिर्वाण झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीयांचेच नाही तर या विश्वाचे महामानव आहेत. त्यांची जयंती आपण दरवर्षी चौदा एप्रिल आंबेडकर जयंती म्हणून साजरी करतो, तर पुण्यतिथी सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरी करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकतीस मार्च एकोणीसशे नव्वद रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मरणोत्तर भारतरत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्यांचे कार्य शब्दात सांगणे अवघड आहे. अशा या महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम. पेपर पेन आणि पुस्तक झाले शस्त्र, पेपर पेन आणि पुस्तक झाले शस्त्र, अन्यायाविरुद्ध लढला तोच खरा योद्धा, अन्यायाविरुद्ध लढला तोच खरा योद्धा, अज्ञानाच्या काळोखात दिला ज्ञानाचा दीप, बाबासाहेब म्हणजे परिवर्तनाचा जीव, बाबासाहेब म्हणजे परिवर्तनाचा जीव. धन्यवाद.
खूप छान पल्लवी. नंतर मंचावर आपले विचार व्यक्त करण्यासाठी येत आहे वर्ग आठवी ब मधील सानिका दराडे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सानिका. आज महापरिनिर्वाण दिन निमित्त मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती.
फिरो.
हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा रामजी बाबाचा लेक लाखात नाही तर जगात एक होता. असा रामजी बाबांचा लेक लाखात नाही तर जगात. आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझे मित्र व मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना प्रथम माझा नमस्कार. आज आपण अशा मानवाच्या चरणी नतमस्तक होतो ज्यांनी सर्वांच्या दुःखातून संपूर्ण समाजाचा उद्धार घडवला. बाबासाहेबांची वाट ही सोपी नव्हती. त्यांनी काट्याच्या वाटेवरूनही क्रांतीची वाटा शोधल्या.
तू ये समोर. हां,
ते स्वतः अपेक्षित उपेक्षित होते, पण त्यांनी कुणालाही उपेक्षित राहू दिले नाही.
राईट. आता मस्त.
आज सहा डिसेंबर आहे. आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन साजरा करीत आहोत. हा दिवस आपला त्यां आपला त्यांच्या महान कार्याची व विचारांची आठवण करून देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. ते एक महान विचारवंत, कायदेतज्ञ कायदेतज्ञ, समाज सुधारक आणि दलितांचे कैवारी. त्यांचे समाजात न्याय, स्वातंत्र्य, समता व बंधुता प्रस्थापित करण्यासाठी आयुष्यभर ते लढले. त्यांनी गोरगरिबांना, दलितांना न्याय मिळवून दिला. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो तो पिईल ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे ते म्हणत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. त्यांनी संपूर्ण संविधान त्यांनी संपूर्ण जगाला सम समानता, स्वातंत्र्याचा संदेश दिला. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अखेरचा श्वास घेतला.
या दिवशी स्वतः या दिवशी सर्वत्र महा महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस लाखो अनुयायी मुंबईतील चैत्यभूमीत जाऊन त्यांना अभिवादन करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माणसाला माणूसपण मिळवून देणारे अलौकिक व्यक्तिमत्व होते. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. दुःखातून जन्माला आला विचार महान, शिक्षणातून घडला समाज अभिमान, संविधानातून दिला समतेचा श्वास. बाबासाहेब म्हणजे न्यायाचा विश्वास, बाबासाहेब म्हणजे न्यायाचा विश्वास. धन्यवाद.